आरोग्य संवाद, जनजागृती, निरोगी आरोग्याची खरी शक्ती. आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन.
राज्य आरोग्य शिक्षण आणि संपर्क विभाग प्रस्तुत आरोग्य मंथन या कार्यक्रमामध्ये आज आलेले आहेत डॉक्टर सतीश ताजने. सतीश ताजने हे पाथ या आंतरराष्ट्रीय संस्थेचे महाराष्ट्राचे प्रमुख आहेत. ते बऱ्याच दिवसापासून सार्वजनिक आरोग्य सेवेशी जोडलेले आहेत. तर आपलं खूप खूप स्वागत आहे. डॉक्टर ताजने साहेब, आपण बरेच दिवस या सार्वजनिक आरोग्य सेवेमध्ये जोडलेले आहात. शहरी आणि ग्रामीण भागात आपण आपल्या संस्थेच्या व शासनाच्या समन्वयानं बरेच उपक्रम राबवित आहात आणि शासन, संस्था आणि जनता ही त्रिसूत्री परिवर्तनासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये या पाच संस्थेच्या आणि शासनाच्या समन्वयातून सध्या आपण कोणते कोणते उपक्रम राबवित आहात आणि ते लोकसहभागासाठी कसे महत्त्वाचे आहेत हे आज आपण आमच्या श्रोत्यांना सांगा.
नमस्कार सर्वांना. सर, सर्वप्रथम आरोग्य मंथन या कार्यक्रमाबद्दल तुम्ही बोलावलं या याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
आभारी आहे.
तर पाथ विषयी बोलायचं झालं तर मी पाथची एक पार्श्वभूमी देतो आणि त्यानंतर पाथचं काय काम सुरू आहे त्याविषयी मी बोलेन. तर पाथ ही एक आंतरराष्ट्रीय स्वयंसेवी संस्था आहे किंवा त्याला आपण इंटरनॅशनल एन जी ओ म्हणू शकतो. आणि आरोग्या सार्वजनिक आरोग्यामध्ये बेसिकली तांत्रिक सहकार्य देण्याचं काम पाथ या संस्थेद्वारे केलं जातं. तर पाथ विषयी सांगायचं झालं तर पाथ ही संस्था सत्तर पेक्षा अधिक देशांमध्ये कार्यरत आहे आणि अधिकाधिक लोकांपर्यंत आरोग्य सेवा कशी पोहोचवता येईल यासाठी आरोग्यविषयक धोरणांचा ना पुढे कसं घेऊन जायचं त्याविषयी पाथ हे काम करत आहे. आणि काही विशेष मुद्द्यांविषयी बोलायचं झालं तर मातृ आणि बाल आरोग्य, डिजिटल हेल्थ, संसर्गजन्य रोग, असंसर्गजन्य रोग, त्याचबरोबर मालन्यूट्रिशन, कुपोषण आणि कीटकजन्य रोग ज्याला आपण व्हेक्टर बॉर्न डिसिजेस म्हणतो, आणि याचबरोबर आरोग्य सेवा बळकटी करण्यासाठी काय काय करता येईल या सर्वांवर पाथ हे आपलं काम करते.
बळकटी,
त्याचबरोबर आरोग्य सेवांमध्ये सहकार्य करताना नवीन नवीन उपक्रम कसे राबवता येईल, इनोव्हेटिव्ह सोल्युशन्स कसे आणता येईल यावर पण आपण शासनाला सहकार्य करतो. तर आता पाथ विषयी महाराष्ट्रामध्ये बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये आपण सार्वजनिक आरोग्य विभागाशी अतिशय समन्वयाने काम करतोय आणि तुमचा आणि आरोग्य विभागातील सर्वांचा त्याच्यामध्ये आम्हाला सहकार्य लाभतंय. तर आरोग्य विभागाशी संबंधित राहून आम्ही अर्बन हेल्थ असो, शहरी आरोग्य, सिकल सेल आहे, sickle cell disease, thalassemia, त्याचबरोबर आपण न्यूट्रिशनवर पण काम करतोय.
शहरी आरोग्य, thalassemia
गडचिरोलीमध्ये कुपोषणावर आपला एक प्रोजेक्ट सुरू आहे ज्याच्यातून आपण त्यांना तांत्रिक सहकार्य देतोय. याचबरोबर आपण माता आणि बाल आरोग्याशी संबंधित ॲनिमिया मुक्त भारत या कार्यक्रमाला पण सुद्धा आपण सहकार्य करतोय.
कार्यक्रम
तर हे जेव्हा सहकार्य करत असताना आपण वेगळं काही करत नाही.
वेगळं
सार्वजनिक आरोग्य विभाग ह्या सर्व योजना राबवतंय, पण त्या अधिक चांगल्या प्रकारे कशा राबवता येईल, कम्युनिटी लेवलला कुठल्या गॅप्स आहेत आणि त्याला कसं ॲड्रेस करता येईल आणि कॅटलिटिक सपोर्ट जो असतो तो आपण करण्याचा प्रयत्न करतो.
समोर.
येस,
बरोबर आहे की शासन हे आपल्या वतीनं जनसामान्यांसाठी महत्त्वाचे उपक्रम राबवितच असतं, परंतु पाथ या संस्थेसारखं तांत्रिक सहाय्य हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, जे आपण आता सांगितलंच. मला आठवतंय की सातारा जिल्ह्यामध्ये आपण आरोग्य मंदिरे ही अधिक स्मार्ट व्हावीत, तर एक स्मार्ट पी एस सी उपक्रम आपण राबविला, तर त्याविषयी आपण थोडंसं आपल्या जनतेला थोडीशी माहिती द्यावी अशी मी विनंती करतो.
नक्कीच. तर साताऱ्यामध्ये प्राथमिक आरोग्य संस्थांना कसं बळकटीकरण करता येईल आणि जसं तुम्ही सांगितलं स्मार्ट पी एस सी हा प्रोजेक्ट सातारा ॲडमिनिस्ट्रेशनच्या वतीने सुरू करण्यात आला होता आणि आपण ॲडमिनिस्ट्रेशनला तांत्रिक सहकार्य देत होतो. तर त्याच अनुषंगाने स्मार्ट पी एस सी या उपक्रमामध्ये पण आपण तांत्रिक सहकार्य केलं. तर जे आयुष्यमान आरोग्य मंदिर आहेत त्यांचं बळकटीकरण कर, कसं करता येईल, स्मार्ट पी एच सी म्हणजे त्या पी एच सीला कुठल्या कुठल्या सुविधा उपलब्ध असल्या पाहिजे आणि त्या ऑपरेशनल करायसाठी कुठली कुठली साधन संपत्ती तिथे इक्विपमेंट्स असायला पाहिजे, या सर्वांचा आपण गॅप अनालिसिस करून त्यानुसार त्यांना ॲक्शन प्लॅन बनवून दिला.
हं. हं.
त्याचबरोबर गुणवत्तापूर्वक सुविधा देण्यासाठी जे सर्टिफिकेशन्स असतं त्याच्यासाठी आवश्यक प्रोव्हिजन्स कुठल्या कुठल्या असायला पाहिजे त्याविषयी आपण पी एच सीला सपोर्ट केला स्मार्ट पी एच सी या योजनेअंतर्गत.
हं. हं.
त्याचबरोबर जसं तुमचं I C विषयी बोलायचं झालं तर या आरोग्य मंदिरांमध्ये एक standardisation of I C, जनजागरूकता पसरवण्यासाठी काय असायला पाहिजे त्याच्यावर आपण त्यांना सहकार्य केलं.
Standardization of I C. हं.
आणि एक महत्वाची गोष्ट जे मी आधी सांगितलं की इनोव्हेटिव्ह सोल्युशन्स विषयी आपण जेव्हा बोलतो त्यावेळेस या प्राथमिक स्तरांवर जास्तीत जास्त लोकांना विविध जे आरोग्य समस्या असतात त्यांचं स्क्रीनिंग, त्यांचं डायग्नोसिस व्हावं, ती सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी आपण टेक्नॉलॉजी चा उपयोग करून काही जे पीओसी डिव्हायसेस असतात ते डिव्हायसेस, स्क्रीनिंग डिव्हायसेस आपण उपलब्ध करून दिले, ज्यामध्ये ए आय तंत्रज्ञानाचा उपयोग करून त्या स्तरावर जरी स्पेशालिटी सर्व्हिसेस नसली तरी पण लोकांना तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जायची गरज न पडता तिथे प्राथमिक स्तरांवरच त्या सुविधा त्यांना उपलब्ध करून देता येईल.
सोल्युशन. हं. हां. गुड, गुड. हां.
जसं ए I steth आहे की ज्यामुळे हृदयाशी रिलेटेड कुठलेही आजार असतील तर तिथे एक ए एन एम सुद्धा त्या उपक्रम हा उपक्रमाद्वारे किंवा त्या सोल्युशनद्वारे ते आरोग्याचा डायग्नोसिस करू शकतं.
हं. हं, हं. उपक्रमाद्वारे करू शकतील.
त्याचबरोबर जे आपण कॅन्सर्स असतं, कॅन्सर स्क्रीनिंग, त्या सुविधापर्यंत सुद्धा प्राथमिक आरोग्य स्तरावर कशा त्यांचं स्क्रीनिंग होऊ शकतं त्याविषयीची काही उपकरणं आपण तिथे उपलब्ध करून दिलेली आहेत.
हां, हां. सार्वजनिक आरोग्य विभाग आणि पाथ या संस्थेमार्फत इनोव्हेटिव्ह उपक्रम आपण राबविलेले आहेत. तर असे कोणते इनोव्हेटिव्ह उपक्रम आपण राबविलेले आहेत याविषयी थोडं आम्हाला मार्गदर्शन करा.
नक्कीच सर. तर कोविडच्या महामारीच्या दरम्यान आपण मोठ्या प्रमाणावर ऑक्सिजनच्या ज्या मूलभूत यंत्रणा उपलब्ध करायसाठी आपण मदत केली.
हं.
त्यामध्ये सांगायचं झालं तर त्यावेळेस आपण तीनशे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर किंवा बारा ऑक्सिजन जनरेशन प्लांट हे आपण स्वतः डोनेट केले.
Oxygen concept. Generation.
याचबरोबर राज्यामध्ये जेवढेही काही ऑक्सिजन जनरेशन प्लांटची रिक्वायरमेंट किती आहे, ऑक्सिजन सिलेंडर्स किती लागणार आहेत, या सर्व गोष्टींविषयी आपण तांत्रिक सहकार्य केलं.
Good.
याचबरोबर भारतामध्ये सर्वप्रथम oxygen skill lab, medical oxygen skill lab जी आहे ती आपण शासनाच्या सहकार्याने दोन ठिकाणी एस्टॅब्लिश केली. याचबरोबर सांगायचं झालं तर एक टेली एस एन सी यू नावाचा उपक्रम आपण धारणी सारख्या दूरस्थ प्रदेश ठिकाणी आपण सुरू केलेला आहे.
हं.
त्याच्यामध्ये एम्स नागपूर यांच्या सहकार्याने तिथले निओनॅटॉलॉजिस्ट हे जे आहेत ते रिअल टाईमवर धारणी एस डी एचमध्ये जे एस एन सी यू आहे तिथल्या नवजात बालकांना सुविधा देतात. तर याचा हे सांगायचा उद्देश हाच की याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे त्याचा उपयोग होतोय. नवजात बालकांचं जे रेफरल होतं, कारण धारणी हे फार चार तासाच्या अंतरावर आहे अमरावतीवरनं, तर त्यांचं रेफरल कमी झालेलं आहे आणि नवजात बालकांचा मृत्यूदर सुद्धा कमी झालेला आहे.
हं. कमी झाले.
तर हे काही उपक्रम आहेत. त्याच्या व्यतिरिक्त पेशंट सपोर्ट ग्रुप पण आपण सिकल सेल आणि इतर कार्यक्रमांसाठी आपण सुरू केलेले आहेत.
आता ज्या इतर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवी संस्था आहेत, तसेच काही आपल्या राज्याच्या स्वयंसेवी संस्था आहेत, या संस्थेसाठी आपण काय संदेश द्याल?
संदेश माझा एवढाच असेल की जेव्हा स्वयंसेवी संस्था शासनाबरोबर काम करतं तेव्हा नक्कीच शासनाच्या काय प्रायोरिटीज आहे त्या अनुसरून कसे आपल्याला प्रोजेक्ट चांगल्या प्रकारे राबवता येईल, त्याचबरोबर कम्युनिटी किंवा समुदाय जे म्हणतो आपण त्यांच्या काय गरजा आहेत त्या ओळखून त्याला अनुषंगून आपले प्रोजेक्ट राबवायला पाहिजे.
ओळखून.
आणि जेव्हा तुम्ही म्युच्युअली काम करता तेव्हा बियॉन्ड तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटीच्या पुढे जाऊन सुद्धा तुम्हाला शासनाला ज्या ज्या गोष्टींची गरज आहे तिथे तिथे तुम्ही उपलब्ध राहणे, त्यांना ती मदत करणे, या गोष्टी नक्कीच सर्व स्वयंसेवी संस्थांनी करायला पाहिजे.
हं. येस. जसं आपण म्हणाला की स्वयंसेवी संस्थांचं कार्यसुद्धा हे जनतेसाठी फार महत्त्वाचं आहे आणि ते संस्था करतच असतात. तर आपल्या माध्यमातूनही या स्वयंसेवी संस्थांना आमचा संदेश आहे की ज्या ज्या ठिकाणी लोकांच्या गरजेनुसार जी गरज त्यांना लागेल ते भागवण्यासाठी आपलीही फार मोलाची महत्त्व असते. तर आपणही पुढे या, शासनही आपल्यासाठी तत्पर आहे आणि मिळून लोकांसाठी आपण सर्वजण लोक मिळून काहीतरी नवीन करूया आणि परिवर्तन घडवण्यासाठी आपलं योगदान देऊया. खूप सुंदर उपक्रम आपण राबवित आहात आणि शासकीय संस्था या अधिक सक्षम व्हाव्यात आणि लोकांचा आरोग्य सेवेवरचा विश्वास दृढ व्हावा यासाठी शासन आणि संस्था यांची भूमिका ही महत्त्वाची आहे. आणि हे जे काय आपण सार्वजनिक आरोग्य विभाग असो किंवा आपल्या स्वयंसेवी संस्था असो, या सर्वांचा एकच उद्देश असतो की लोककल्याण.
बरोबर.
आणि या लोककल्याणाच्या भावनेतून आपण खूप मोठ्या प्रमाणावर शासनाला तांत्रिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि त्याच्यामध्ये परिवर्तन करण्यासाठी मदत करत आहात. आता वेगवेगळ्या विषयाचा जेव्हा आपण अभ्यास करतो तर सिकल सेल, हाई थॅलेसेमिया, यानंतर डिजिटल टेक्नॉलॉजीचा उपयोग या महत्त्वाच्या क्षेत्रामध्ये आपलं योगदान आणि शासनासोबत असलेलं कार्य हे फार महत्त्वाचं आहे. अजून भविष्यामध्ये आपण अशा कुठल्या कुठल्या योजना राबविण्याचा विचार करीत आहात आणि शासनाकडून किंवा आमच्या राज्य आरोग्य शिक्षण आणि संपर्क विभागाच्या वतीनं आपल्याला काय अपेक्षा आहेत?
तर बेसिकली जेव्हा आम्ही कुठलाही प्रोग्राम आणि जेव्हा कुठलं तांत्रिक सहकार्य द्यायचा आम्ही विचार करतो, त्यावेळेस राज्यासमोर कुठली प्रायोरिटीज आहे त्या प्रायोरिटीचा विचार करून त्याविषयक आम्ही कसं सहकार्य करू शकतो या याचा आम्ही नेहमीच ते लक्षात घेऊनच आपण पुढचे पाऊल उचलतो आणि लोकांपर्यंत जे महत्वाचं आहे.
हम्म विचार आणि लोकांच्या गरजा
तर जसं तुम्ही सांगितलं की एक जनजागरूकता पसरवणे, एक सोशल बिहेवियरल चेंज कम्युनिकेशन जे आपण म्हणतो की फक्त लोकांपर्यंत माहिती न पोहोचवता त्या माहितीचा त्यांनी अवलंब करून त्यांचे बिहेवियरल चेंज, त्यांची वागणूक कशी चेंज करता येईल, आरोग्याविषयी त्यांना अधिकाधिक जागरूक कसं करता येईल, स्वतःचं आरोग्य ही स्वतःची जबाबदारी आहे हे कसं बिंबवता येईल, यासाठी आपला विचार आहे की तुमच्या सहकार्याने तुमच्यासोबत काम करून त्याविषयी काही इंटरव्हेन्शन्स आपण घेऊन पुढे घेऊन जायचे, तर त्याच्यावर पण आपण काम करणार आहोत.
हो हो वागणूक बदलली पाहिजे, जागृत कसं करतात, करेक्ट.
थॅलेसिमिया हा मी तुम्हाला सांगितलंच, त्याविषयी थॅलेसिमियाचा आपला एक नवीन प्रोग्राम आहे ज्याच्यामध्ये सांगायचं झालं की सिकल सेल आणि थॅलेसिमियामध्ये पण जागरूकता पसरवणे हा एक मोठा भाग आहे.
हम्म मोठा
कारण सार्वजनिक आरोग्य विभाग सक्षम आहे सर्व सुविधा आणि सर्व आरोग्य सुविधा प्रोव्हाइड करायसाठी, परंतु ती लोकांनी कशी त्याचा उपयोग कसा करावा यासाठी जागरूकता पसरवणे आणि हे सर्व जे प्रोग्राम्स आहेत ते अधिकाधिक चांगल्या प्र तऱ्हेने कसे राबवता येईल यावर पण आपण सहकार्य करणार आहोत.
त्यासाठी पसरवणे आवश्यक. आता नवनवीन तंत्रज्ञान येत आहे, जसे आपण आता ए आयकडे आपण वळतो आहोत आणि आपल्याला एकदा निर्माण केलेली सिस्टीम त्या तंत्रज्ञानाबरोबर घेऊन जाताना आपल्यासारख्या संस्थांचं सहकार्य हे अनमोल असं असतं, यात काही शंका नाही.
राईट.
आपण खूप चांगलं काम या दृष्टीने करीत आहात आणि ज्याला आपण वर्तणूक बदल संवाद म्हणतो, तर ह्या वर्तणूक बदल संवादासाठीही आपण राज्य आरोग्य शिक्षण आणि संपर्क विभाग आणि पाथ आणि इतर संस्था या संस्थेच्या माध्यमातूनही आपल्यासारखे तज्ज्ञ मंडळी बोलून या आरोग्य मंथनमध्ये वेगवेगळ्या चर्चा घडवून आणणार आहोत. आणि याचा मुख्य उद्देश आरोग्य मंथनाचा की लोकांमध्ये आरोग्यविषयक आरोग्यदायी बदल घडवणे. आज आपण राज्य आरोग्य शिक्षण आणि संपर्क विभागाच्या स्टुडिओमध्ये आलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर.
आरोग्य मंथनचे असेच नवनवीन भाग आपण घेऊन येणार आहोत. तर P H D Maha Health I E C या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा व इतरांनाही सबस्क्राईब करण्यासाठी प्रवृत्त करा.